मध्ये आम्ही याद्यांचा अभ्यास केल्याच्या नंतर आमच्या लक्षामध्ये असं आलं, यादी अंतिम याद्या पाहिल्यानंतर, की 19,691 नावं या याद्यामध्ये डबल आलेले आहेत. एकाच माणसाचे दोन ठिकाणी नावं आले. एक माणूस जर वानाडोंगरीमध्ये राहत असेल तर त्याच माणसाचं नाव सावंगी देवळीला सुद्धा त्या ठिकाणी आहे. ती दोन नावं असण्याच्या मागं उद्देश एक आहे की जो रेग्युलर वोटर आहे त्या वानाडोंगरीचा आहे, त्याला माहीत आहे की माझं नाव वानाडोंगरीचा आहे, तो वोटिंगच्या दिवशी जाऊन तिथे वोटिंग करत. त्याला सावंगी देवळीमध्ये आपलं नाव आहे माहीतच नाही. आणखी समोरच्या लोकांनी अशी व्यवस्था करून ठेवली की यांनी वानाडोंगरीमध्ये वोट करायचं, पण तू याच्या नावावरती सावंगी देवळीमध्ये दुसऱ्या माणसाने जाऊन वोट करायचं आणि मोठ्या प्रमाणात बोगस वोटिंग करून त्या ठिकाणी निवडून यायचं. ही व्यवस्था त्या ठिकाणी केल्यामुळे हे बोगस वोट वगळण्याकरता ही मोहीम मागच्या बऱ्याच दिवसापासून आम्ही त्या ठिकाणी उघडली. जिल्हाधिकाऱ्याकडे याचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलं. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून आणखी प्रशासनाकडून जास्त सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी मिळताना दिसलं नाही आणि म्हणून हायकोर्टामध्ये सुद्धा पिटिशन आम्ही त्या ठिकाणी दाखल केली आणि हायकोर्टाच्या निर्देशानुसार त्यांना 7 तारखेपर्यंत ती यादी दुरुस्त करण्याची वेळ हायकोर्टाने त्या ठिकाणी दिलेली आहे. वकील साहेबांनी आत्ता सांगितलं की 7 तारखेपर्यंत जर ती यादी दुरुस्त झाली नाही तर पुढली प्रक्रिया हायकोर्ट काय निर्देश प्रशासनाला देतात त्याच्यानुसार करण्याचं काम आम्ही सर्व लोक त्या ठिकाणी करू.